चार जूनचा दिवस देशात कोणाची सत्ता येणार हे ठरवणारा दिवस आहे. कोणाचे किती दावे खरे किती खोटे याचं उत्तरही याच दिवशी मिळणार आहे. पण महाराष्ट्रासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. कोणाचे दावे किती खरे यापेक्षा लोकांसाठी खरा पक्ष कोणाचा या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या निकालातून मिळणार आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळं पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलं. त्यामुळं मशाल हे नवीन चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा नवीन पक्ष घेऊन उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणूक लढवली. राज्यातल्या तेरा जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे शिंदे विरुद्ध ठाकरे असा थेट सामना झालाय. त्यामुळंच या जागांवर कोणाचा परफॉर्मन्स कसा असणार यावर शिंदे आणि ठाकरेंचं राजकीय भविष्य अवलंबून असेल असं सांगितलं जातं. शिंदे विरुद्ध ठाकरे अशा सामना झालेल्या राज्यातल्या तेरा जागांवरची परिस्थिती काय आहे, कोणाची चर्चा होते त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूयात ती मुंबईपासून. शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना होणारी मुंबईतली पहिली जागा म्हणजे मुंबई दक्षिण. इथे शिंदेंच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरेंचे अरविंद सावंत असा सामना झालाय. मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व असलं तरी भायखळ्याच्या आमदार म्हणून यामिनी जाधव यांचं काम आणि त्यांचे पती यशवंत जाधव यांचा असलेला दबदबा यामुळे ही लढाई अटीतटीची झाल्याचं सांगितलं जातं. इथे निर्णायक ठरणारी मुस्लिम मतं सावंत यांच्या पारड्यात पडल्याची शक्यता असली तरी दलित समाजातून येत असल्यामुळं या समाजाचा चांगला पाठिंबा यामिनी जाधव यांना मिळेल असं बोललं जातंय. कुलाब्यातून कमी मतदान झालं असलं तरी भाजपची हक्काची गुजराती मारवाडी मतं असलेल्या मलबार हिलमधून मंगल प्रभात लोढा यांनी लावलेली फिल्डिंग जाधव यांच्या पथ्यावर पडू शकते असं सांगण्यात येतं. तर शिवडी, लालबाग परळ, वरळी या मराठी बहुल परिसरात ठाकरेंचं असलेलं वर्चस्व आणि सहानुभूती हे दोन्ही फॅक्टर्स वर्कआउट झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुंबई दक्षिणचा सामना कटटुकट झाल्याचं सांगण्यात येतं. शिंदे विरुद्ध ठाकरे सामना झालेला मुंबईतला दुसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. शिंदेंचे राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरेंचे अनिल देसाई असा सामना इथे रंगला. मतदारसंघातला दांडगा जनसंपर्क आणि दहा वर्ष खासदार म्हणून केलेलं काम यामुळे शिंदेंच्या शेवाळेंची बाजू इथे भक्कम समजली जाते. तर पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवत असले तरी इथल्या शिवसैनिकांच्या ताकदीमुळे अनिल देसाई यांनीही शेवाळे यांच्यासमोर तगडं आव्हान उभं केल्याचं सांगण्यात येतं. धारावी भागात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांची असलेली ताकद आणि धारावी पुनर्विकासावरून ठाकरेंनी उठवलेलं रान यामुळे स्लम एरियातली चांगली मतं देसाई यांना पडण्याची शक्यता वर्तवली जाते. पण कोळीवाड्यातल्या कोळी बांधवांमध्ये शेवाळे यांच्या बाजूनं वातावरण असल्याचं सांगितलं जातं. तसंच राहुल शेवाळे हे स्थानिक उमेदवार असल्यामुळं त्यांना इथल्या मराठी मतदारांचीही साथ मिळाल्याचं बोललं जातं. राज ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग आणि महायुतीनं आखलेली रणनीती यामुळं इथला सामना चुरशीचा झाला तरी पारडं शिंदेंच्या शेवाळे यांच्याच बाजूनं झुकल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. आता मुंबईतला तिसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम.
ठाकरेंचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेंचे रवींद्र वायकर अशा झालेल्या या सामन्यात पारडं ठाकरेंच्या बाजूने झुकल्याचं सांगितलं जातं. अमोल कीर्तीकर यांनी गेल्या वर्षभरापासून मतदारसंघात बांधलेला जनसंपर्क आणि मराठी मतदारांमध्ये ठाकरेंसाठी असलेली सहानुभूती याचा कीर्तीकर यांना फायदा झाल्याचं बोललं जातं. तसंच गेले दहा वर्ष वडील गजानन कीर्तीकर खासदार असल्यामुळं त्यांचीही छुपी मदत अमोल यांना झाल्याचं बोललं जातं. दुसरीकडे शिंदेंनी अखेरच्या क्षणी ठाकरेंच्या शिवसेनेतून आयात करून रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली होती. ईडीच्या कारवाईतून वाचण्यासाठी वायकरांवर दबाव आणल्याचं चित्र ठाकरेंच्या शिवसेनेकडून निर्माण करण्यात आलं. तसंच वायकरांना भाजपमधल्याच काही पदाधिकाऱ्यांचा विरोध असल्याचं सांगण्यात आलं. जोगेश्वरी पूर्वचे आमदार म्हणून त्यांनी केलेलं काम आणि मतदारसंघातल्या गुजराती आणि उत्तर भारतीय मतांवर वायकर यांची मदार असल्याचं बोललं जातं. पण अमोल कीर्तीकरांना ठाकरे आणि काँग्रेसच्या केडरची मिळालेली भक्कम साथ आणि पक्षफुटीमुळे इथल्या मराठी मतदारांमध्ये शिंदेंविरोधात असलेली नाराजी यामुळे मुंबई उत्तर पश्चिमची हवा अमोल कीर्तीकरांच्याच बाजूने असल्याचं बोललं जातं. शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना झालेली महत्त्वाची जागा म्हणजे कल्याण लोकसभा. कल्याणमध्ये एकनाथ शिंदेंचे चिरंजीव श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर अशी लढत झाली. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना मित्रपक्षातल्या नेत्यांचाच मोठा विरोध सुरुवातीला पाहायला मिळाला. आपल्याच मुलाची उमेदवारी जाहीर करायला शिंदेंना वेळ लागल्यामुळं शिंदेंवर भाजपचा दबाव असल्याच्या चर्चा झाल्या. पण श्रीकांत शिंदे यांनी मतदारसंघात केलेलं काम आणि शिंदेंचा लागलेला फोर्स यामुळे श्रीकांत शिंदे यांची बाजू भक्कम असल्याच्या चर्चा आहेत. तसंच त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या वैशाली दरेकर यांची उमेदवारी फारशी प्रभावी नसल्याचं बोललं जातं. शिंदेंच्या गद्दारीचा मुद्दाच ठाकरे गटाकडून इथे फोकस करण्यात आला. कल्याण पूर्वचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड दरेकर यांच्या प्रचारात दिसल्यामुळं इथलं आगरी मतांचं गणित जुळवण्यात दरेकर यांना यश आल्याचं बोललं जातं. मुंब्रा कळव्यातल्या मुस्लिम मतदारांचीही चांगली साथ दरेकर यांना मिळण्याची शक्यता आहे. पण शिंदेंचा बालेकिल्ला असल्यामुळं इथे श्रीकांत शिंदे यांचंच पारडं जड असल्याचं सांगितलं जातं. पण यावेळी त्यांचं मताधिक्य कमी होऊ शकतं अशा चर्चा आहेत. शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना झालेली प्रतिष्ठेची जागा म्हणजे ठाणे लोकसभा. ठाण्यात शिंदेंचे नरेश म्हस्के विरुद्ध ठाकरेंचे राजन विचारे असा सामना झाला. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असल्यामुळं इथली निवडणूक हाय व्होल्टेज झाली. ठाण्यावर भाजपनं आपला दावा सांगितल्यामुळं शिंदेंना आपली हक्काची जागा मिळवण्यासाठी शेवटपर्यंत लढावं लागलं. पण शिंदेंचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची असलेली ताकद, संघ विचारधारेचा भाजपनिष्ठ मतदार ही म्हस्के यांची जमेची बाजू असल्याचं सांगितलं जातं. ठाण्यात शिंदेंचं वर्चस्व असलं तरी मतदार हा बाळासाहेबांच्या शिवसेनेचा आहे. पक्षफुटीनंतर राजन विचारे ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्यामुळं हा मतदारही थोड्या प्रमाणात राजन विचारे यांच्या बाजूने झुकू शकतो असं बोललं जातं. तसंच ही जागा शिंदेंना सुटल्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली मोठी नाराजी नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पाहायला मिळाली. नवी मुंबईतले नाईक समर्थक शेवटपर्यंत नाराज असल्याचं दिसून आलं.
संघ परिवारातल्या लोकांशीही राजन विचारे यांचा चांगला कनेक्ट आहे. त्यामुळे ठाण्यातली निवडणूक ही घासून झाली असून मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत या निकालाची उत्सुकता असेल असंच बोललं जात आहे. यानंतरचा सहावा मतदारसंघ म्हणजे नाशिक लोकसभा. नाशिकमध्ये शिंदेंचे हेमंत गोडसे विरुद्ध ठाकरेंचे राजाभाऊ वाजे असा सामना रंगला. नाशिकच्या उमेदवारीवरून महायुतीत मोठी रस्सीखेच पाहायला मिळाली. छगन भुजबळ यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या नाराजीचा फटका गोडसे यांना बसल्याचं सांगितलं जातं. तसंच ओबीसी समाजाची नाराजी ही मतदानात दिसून आल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. पण भाजपचे आमदार आणि कार्यकर्त्यांची चांगली साथ गोडसेंना मिळाली. शहरी मतदार गोडसे यांच्या बाजूने राहिला तर इथे वाजेंनाही चांगलं मतदान झाल्याचं बोललं जातं. पण ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांचा ग्रामीण भागावर जास्त फोकस राहिला. लवकर उमेदवारी जाहीर झाल्यामुळं मतदारसंघात लोकांपर्यंत पोहोचणं वाजे यांच्यासाठी सोपं गेलं. इथल्या काँग्रेसच्या केडरचाही वाजे यांना चांगला फायदा झाल्याचं सांगितलं जातं. शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारीमुळं थोडाफार फटका वाजे यांना बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. पण शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्यामुळं वाजेंचं होम ग्राउंड असलेल्या सिन्नरमध्येही मतदानाचा टक्का जास्त असल्यामुळं ठाकरेंना असलेली सहानुभूती आणि गोडसेंविरोधात अजित पवार गटाची असलेली नाराजी यामुळं नाशकात वाजेंची मशाल चालल्याचं बोललं जातंय. सातवा मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभेचा. शिर्डीत शिंदेंचे सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरेंचे भाऊसाहेब वाकचौरे असा आजी माजी खासदारांमध्ये सामना झाला. दोन्ही उमेदवारांची भिस्त ही मित्रपक्षातल्या आमदारांवरच अवलंबून असल्याचं दिसलं. खासदार झाल्यावर लोखंडे यांना मतदारसंघात कनेक्ट ठेवता न आल्यामुळं त्यांच्या विरोधात नाराजीचा सूर होता. मतदारसंघातली आमदारांची कागदावरची ताकद समान असल्यामुळं दोन्ही उमेदवारांनी एकमेकांना तगडी फाईट दिल्याचं बोललं जातं. पण वाकचौरे यांच्यासाठी ग्रामीण भागातून चांगला पाठिंबा मिळाल्याचं बोललं जातंय. वंचितकडून इथे उत्कर्षा रुपवते या आंबेडकरी चळवळीच्या नेत्या रिंगणात असल्यामुळं दलित मतदारांची मोठी साथ रुपवते यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा तोटा वाकचौरे यांना होईल असंही बोललं जातंय. त्यामुळं इथे लोखंडे विरुद्ध वाकचौरे अशा झालेल्या सामन्यात सध्या तरी कोण पुढे असणार हे सांगणं कठीण असल्याचं बोललं जातं. जातीय समीकरणं पथ्यावर पडली तर ती वाकचौरे यांच्यासाठी जमेची बाजू ठरू शकते. तर मोदी फॅक्टर आणि मतदारसंघातली विकास कामं यामुळे लोखंडे प्लसमध्ये जाऊ शकतात असं बोललं जातंय. शिंदे विरुद्ध ठाकरे अशी फाईट झालेला आठवा मतदारसंघ म्हणजे मावळ. मावळमध्ये शिंदेंचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरेंचे संजोग वाघेरे असा सामना रंगला. मावळमध्येही श्रीरंग बारणे यांना अजित पवार गटाच्या नेत्यांचा फटका बसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे मावळमध्ये घाटावरच्या मतदारसंघात वाघेरेंना चांगला पाठिंबा मिळाल्याचं बोललं जातंय. तसंच गावकी भावकीच्या राजकारणात वाघेरे यांनीच बाजी मारली असल्याचंही बोललं जातंय. ग्रामीण भागात वाघेरेंच्या मशालीचा चांगला जोर पाहायला मिळाला. मतदारसंघातल्या मुस्लिम समाजानं वाघेरेंना साथ दिल्यामुळं इथेही वाघेरेंना चांगलं मतदान होण्याची अपेक्षा आहे. तर शहरी भागातल्या मतदारांनी बारणेंना पसंती दिल्याचं कळतं. खासदार म्हणून बारणे यांनी केलेल्या विकास कामांचा त्यांना थोडा फायदा होण्याची शक्यता आहे. तसंच पनवेल आणि चिंचवड हे दोन्ही मतदारसंघ भाजपचे बालेकिल्ले आहेत, त्यामुळे इथून बारणेंना चांगली आघाडी मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे मावळचा सामनाही कट्टुकट असला तरी बारणेंचं पारडं जड असल्याचं बोललं जातं. यानंतरचा नववा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले लोकसभा. हातकणंगले शिंदे गटाचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी असा सामना झाला. माने आणि पाटील हे दोन्ही उमेदवार मराठा आहेत. मराठा आरक्षणावरून राज्य सरकारच्या भूमिकेमुळे इथली मराठा मतं सत्यजित पाटील सरुडकर यांच्याकडे झुकण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच शरद पवार गटाच्या जयंत पाटील यांनी लावलेली फिल्डिंगही सरुडकर यांच्या पथ्यावर पडणारी असल्याचं बोललं जातं. तसंच शाहूवाडी हा सरुडकरांचा गड असल्यामुळं जर सरुडकर हरले तर विधानसभेला जनसुराज्याच्या विनय कोरे यांची अडचण वाढू शकते. या शक्यतेमुळं कोरे समर्थकांनीही सत्यजित पाटील यांचंच नाव उचलून धरल्याचं सांगितलं जातं. पण सर्वाधिक मतदार असलेल्या इचलकरंजीत धैर्यशील माने चालल्याचं बोललं जातं. इथे भाजप किंवा शिंदेंचा आमदार नसल्यामुळं मानेंची भिस्त अपक्ष उमेदवारांवर राहिल्याचं कळतं. मतदारसंघात जैन समाजाची मतं ही शेट्टी यांच्याच पारड्यात पडण्याची शक्यता आहे. पण मित्र पक्षांच्या ताकदीचा फोर्स यामुळे हातकणंगलेत ठाकरेंचे सत्यजित पाटील सरुडकर पुढे असल्याचं सांगितलं जातं. दहावा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये ठाकरेंचे चंद्रकांत खैरे, शिंदेंचे संदीपान भुमरे आणि एम I एमचे इम्तियाज जलील असा सामना झाला. या तिरंगी सामन्यात ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्यात चुरशीची लढत झाल्याचं पाहायला मिळालं. चंद्रकांत खैरेंनी ही निवडणूक भावनिक पातळीवर आणली. मुस्लिम मतदार विजयाचं गणित ठरवत असल्यामुळं मुस्लिम मतदारांनाही साथ घालण्याचा प्रयत्न खैरेंनी केला. दुसरीकडे मद्य विक्रेता अशी ठाकरे गटानं भुमरेंची इमेज केल्यामुळं ही गोष्टही खैरेंच्या पथ्यावर पडणारी असल्याचं बोललं जातं. या जागेवर भाजपचा दावा असल्यामुळं सुरुवातीला भुमरेंविरोधात नाराजी दिसून आली. तसंच भुमरे मराठा समाजातून येत असल्यामुळं ग्रामीण भागात जातीच्या आधारावर तर शहरी भागात मोदी फॅक्टरवर भुमरेंना मतदान झाल्याचं सांगितलं जातं. पण इथे इम्तियाज जलील यांची उमेदवारी स्ट्रॉंग मानली जाते. खासदार झाल्यापासून गेल्या पाच वर्षात जलील यांनी मतदारसंघात केलेली कामं, आदर्श बँक घोटाळ्यातल्या नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेलं आंदोलन आणि मुस्लिम मतदारांची असलेली ताकद यामुळे संभाजीनगरमध्ये जलील यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं. पण मुस्लिम मतदारांमध्ये फूट पडली तर इथला निकाल आश्चर्यकारक असू शकतं असंही सांगण्यात येतं. अकरावा मतदारसंघ म्हणजे हिंगोली लोकसभा. हिंगोलीत शिंदेंचे बाबूराव कदम कोहळीकर आणि ठाकरेंचे नागेश पाटील आष्टीकर असा सामना झाला. हिंगोलीत हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ती रद्द करून कोहळीकरांना उमेदवारी दिल्यामुळं इथल्या शिवसैनिकांमध्ये नाराजी दिसून आली. तसंच मराठा आरक्षणाचा फॅक्टरही हिंगोलीत मोठ्या प्रमाणावर चालल्यामुळं ती ठाकरेंच्या आष्टीकरांसाठी जमेची बाजू असल्याचं सांगितलं जातं. मुस्लिम समाजाची मतही आष्टीकर यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच इथे वंचितकडून बी डी चव्हाण या बंजारा समाजाच्या नेत्यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळं भाजपच्या या हक्काच्या वोट बँकमध्येही मतविभाजन होऊन त्याचा फायदा आष्टीकरांना होऊ शकतो असं सांगितलं जातंय.
पण मराठा समाजाच्या भूमिकेमुळे हिंगोलीतील ओबीसी बाबूराव कोहळीकर यांच्या बाजूने उभा राहण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच मोदींची झालेली सभा आणि महायुतीच्या आमदारांनी शेवटच्या क्षणी लावलेली ताकद याचा फायदा कोहळीकरांना होऊ शकतो असं बोललं जातं. त्यामुळं हिंगोलीतला सामनाही चुरशीचा असल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. बारावा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा. बुलढाण्यात शिंदेंच्या शिवसेनेचे प्रतापराव जाधव आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नरेंद्र खेडेकर अशी लढाई झाली. पण अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी इथं तगडं आव्हान उभं केल्याचं बोललं जातं. प्रतापराव जाधव यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर नाराजी असल्याचं पाहायला मिळालं. तसंच ठाकरे गटाकडून गद्दार विरुद्ध खुद्दार असाच प्रचार करण्यात आल्यामुळं ठाकरेंसाठी सहानुभूतीचं वातावरण निर्माण झाल्याचं सांगितलं जातं. मतदारसंघात शेतकऱ्यांचा प्रश्न पेटल्यामुळं इथून रविकांत तुपकर यांची उमेदवारीही प्रभावी मानली जाते. शेतकरी वर्गाकडून तुपकर यांना मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्याचं बोललं जातंय. नरेंद्र खेडेकर यांनी ठाकरेंची साथ दिल्यामुळं इथल्या शिवसेनेच्या मतदारांनी त्यांना साथ दिल्याचं बोललं जातंय. पण मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त असल्यामुळं त्याचा फायदा प्रतापराव जाधव यांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळं बुलढाण्यात काय होणार याबाबत अजूनही स्पष्टपणे सांगणं कठीण असल्याचं मत आहे. शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना झालेला शेवटचा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये शिंदेंच्या राजश्री पाटील विरुद्ध ठाकरेंचे संजय देशमुख यांच्यात लढत झाली. शिंदेंनी भावना गवळींचं तिकीट कापून बाहेरच्या उमेदवार राजश्री पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळं इथल्या शिवसैनिकांमध्ये मोठी नाराजी दिसून आली. दुसरीकडे संजय देशमुख हे मतदारसंघात आमदार राहिल्यामुळं त्यांना मतदारसंघाची चांगली जाण आहे. तसंच वंचितच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यामुळं इथली दलित समाजाची मतही संजय देशमुख यांच्याच पारड्यात पडल्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मतदारसंघाचा अनुभव असलेले उमेदवार म्हणून संजय देशमुख यांचं पारडं जड समजलं जातं. पण दुसरीकडे राजश्री पाटील या तिरळे कुणबी समाजातून येतात. या समाजाच्या मतदारांची संख्या यवतमाळ वाशिममध्ये लक्षणीय असल्यामुळं त्याचा फायदा पाटील यांना होऊ शकतो असं सांगितलं जातं. तसंच बंजारा समाजाचे संजय राठोड यांची लागलेली ताकद आणि महायुतीच्या आमदारांचं कागदावरचं वजन यामुळे यवतमाळ वाशिमच्या सामन्यातही मोठी चुरस पाहायला मिळाल्याचं बोललं जातंय. तर या होत्या शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना झालेल्या राज्यातल्या तेरा जागा. तुम्हाला काय वाटतं, या जागांवर कोण बाजी मारणार? मतदारांचा कौल कोणाच्या शिवसेनेकडे राहणार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.